मित्रांनो नमस्कार. खोत साहेबांच्या कृषीधन ऍग्रो गोट फार्ममध्ये आज विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल दोन मेल आणि एक फिमेल. सर्व आपण पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे संपर्क करण्यासाठी खोत साहेबांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. या पहा, सुरुवातीला हा मेल पहा. नाव आहे याचं तैमूर. टॉप क्वालिटी बीटल, क्वालिटी आपल्यासमोर. चार दातावर आहे हा. उंची त्रेचाळीस प्लस, वजन पंच्याऐंशी ते नव्वद किलोपर्यंत. त्रेचाळीस प्लस हाईट आहे, चार दातावर, पंच्याऐंशी ते नव्वद किलो वजन. एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये आहे मेल, पाहू शकता आपण. टॉप क्वालिटी बीटल. आणि यानंतर ही फिमेल पहा. ही फिमेल आहे सहा दात फ्रेश, उंची पस्तीस प्लस, दोन महिने गाभण दुसऱ्या वेताला. फ्रेश सहा दातावर आहे, उंची पस्तीस प्लस, दोन महिने गाभण दुसऱ्या वेताला. आणि दोन मेलमधला हा दुसरा मेल पहा, जेड ब्लॅक, वय सहा महिने, वजन तीस ते पस्तीस किलोपर्यंत. सहा महिन्याचा आहे हा, तीस ते पस्तीस किलो वजन. मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो तेवीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.